ज्या पद्धतीनं हे निकाल येताना दिसत आहेत, तुम्हाला हे निकाल अपेक्षित होते? खास करून काँग्रेसला मुंबईमध्ये अपेक्षेच्या पेक्षा अधिक कमी जागा आत्ता तरी येताना दिसत आहेत.
मान्यच करावं लागेल, मान्यच करावं लागेल, कारण त्याला शब्दाचा कितीही जरी मुलामा दिला तरी माझा स्वभाव नाही. होय, मुंबईमध्ये अपेक्षेपेक्षाही कमी जागा आम्हाला मिळा मिळण्याची शक्यता दिसते आहे. मी त्याचं असं जर म्हणालो की नाही आता हे कल आहेत आणि नंतर काय होतील, तर त्याला तो मी फसवणूक करतोय स्वतःची, असं होईल. पण त्याबरोबर एक गोष्ट आणखीन नमूद करावी लागेल इथे मला, की ही जवळजवळ मिनी विधानसभेची लढाई होती.
हम्म हम्म
एकत्रितरित्या टीम म्हणून आम्ही मुंबईत लढलोच नाही.
हम्म हम्म असं तुम्ही म्हणताय, पण आम्हाला ती टीम तशी दिसली नाही.
लेटस
त्या अर्थाने लढलोच नाही.
नाही, मी म्हटलं लढलोच नाही म्हटलं, मी मी लढलो असं म्हटलंच नाही, मी लढलोच नाही असं म्हणालो.
हा हा
वास्तविक मुंबईच्या कुठल्याही निवडणुकीचा परिणाम आणि त्याचे पडसाद हे राज्यभर उमटतात, देशभर उमटतात, ही वस्तुस्थिती आहे. दुर्दैवाने आम्ही एक संघ म्हणून मुंबईमध्ये लढू शकलो नाही आणि त्याचा हा परिणाम, दुष्परिणाम आज आम्हाला तो भोगावा लागतो आहे. पण त्याबरोबर एक आणखीन जोडून मला बोलावंसं वाटेल आपल्याला, म्हणजे याच्यावर आता चर्चा होतील खूप, त्याची चिकित्सा होईल, सगळं होईल.
बरोबर
मनामध्ये एक प्रश्न नक्कीच येतो, कारण आपण सगळ्यांनी मुंबईच्या कारभाराबाबतीमध्ये ज्या काय आपण टीका टिप्पण्या केल्या मुंबईच्या, विशेषतः महानगरपालिकेच्या कारभाराबाबतीमध्ये, आज मुंबईकर मी एक समजू शकतो, कारण एक मराठी माणसाला भावनिक साथ ही उद्धव ठाकरेजींनी हे केली, घातली, पोचली नाही, ती पोचतेच.
बरोबर. हम्म ती पोचली, माणसापर्यंत पोचली अशी दिसते. हम्म हम्म अनुभव तसा.
आतापर्यंतचा आपला अनुभवच तसा आहे. मुंबईकराला किंवा मराठी माणसाला बाळासाहेबांनी साथ घातली काय आणि उद्धव ठाकरेंनी साथ घातली, तर हे उद्धव ठाकरेजींचं खरं त्यांचं यश आहे आणि त्यांना त्याचं त्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे. पण हे करत असताना आम्ही विकासासाठी हे केलंय, मतदान केलंय की कशासाठी, हा प्रश्न राहीलच.
हम्म
आम्ही किती वाढू किती कमी होऊ हा अलायदा, हा मुद्दा अलायदा, हा बाजूला ठेवूनच मी म्हणतोय.
कमी हो हा हा मुद्दा नाही.
ठाक राज ठाकरेंबरोबर मी मध्ये कधी माझे मत, म्हणजे त्यांची मतं मला कधी पटत नाहीत, म्हणजे त्यांच्या विकासात्मक ह्याच्या बाबतीमध्ये एक मात्र त्यांनी परवा एक बोलले, ते मलाही असं असं वाटतंय की त्यांनी एक वाक्य वापरलं, मला हे बघायचं आहे विकासासाठी लोक मतदान करणार आहेत की पैशासाठी करणार आहेत.
हम्म हम्म मतदान करणार पैशासाठी करणार. हम्म
म्हणजे नाशिकचं त्यांनी उदाहरण देताना त्यांनी म्हणाले आणि <laughs> त्यामुळे खरोखरच असा म्हणजे हा एक असा मिश्र असा संभ्रमित करणारा असा विषय झालाय.
नाशिकच्या संदर्भामध्ये बरोबर. आणि नाशिकमध्ये त्यांनी जे दाखवलं सगळ्या महाराष्ट्राला ते तिथे तिथे होताना दिसत नाही. हम्म.
दुर्दैवाने परत एकदा सिद्ध झालंय की मराठी मतदार हा भावनेच्या आधारावर मतदान करतो, हे परत एकदा सिद्ध झालंय.
आधारावर मतदान करतो. हम्म, हम्म. हा, हा.
आणि त्या भावनेला साथ घालणं आणि त्या भावना जागवणं मध्यंतरीच्या काळामध्ये प्रचंड एक अशी लल ज्याला म्हणतो किंवा हे आली होती, शिवसेनेमध्ये थोडीशी शिथिलता आली होती, पण उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वाला खरोखरच सॅल्यूट केलं पाहिजे.
हम्म.
कारण असं आहे की राज्याचं नेतृत्व कुठल्याही पक्षाचं असू द्या, जसं नारायण राणेंनी एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी स्वतःचा तिथे सिंधुदुर्ग राखला, प्रश्नच येत नाही.
राखला. म्हणजे तुमच्या सगळ्याच नेत्यांनी त्यांची त्यांची तिथली जी एकूण सत्ता आहे तिथे त्यांनी शाबूत ठेवल्याचं दिसतंय, शाबूत ठेवलेलं आहे.
जी जी आपले आपले जे होते गड त्या ते शाबूत ठेवले, परंतु पक्ष म्हणून जो एकंदरीत एकत्रितरित्या
हा, अच्छा, पण ते शाबूत ठेवण्यासाठी मग तिथे त्यांनी काय केलंय? कारण मग त्या तिथे सुद्धा या नोटाबंदीमुळे आणि त्यामुळे त्या मतदान जे आहे ते भाजपच्या विरोधात गेलं असं म्हणायला सगळं
आहेच तो ह्यांनी म्हणजे भाजप हे मानू न मानू, परंतु नोटाबंदीचा सगळ्यात जास्त दुष्परिणाम परिणाम हा शेतकऱ्यावरच झाला, सर्वसामान्य झाला, म्हणजे ग्रामीण भागात झाला, जे मी अनेक वेळेला मी बोललो याच्या बाबतीमध्ये. अर्थात ते आकडेवारी वगैरे येईल आता पुढे यायची ती, परंतु जर जिल्हा परिषदा पंचायत समित्या जर बघितल्यात तर तिथल्या ग्रामीण भागातल्या नागरिकाने नोटाबंदीच्या विरोधात हे मतदान केलेलं आहे. आम्ही आता भाजप राष्ट्रवादीने आम्ही पुढेच आहोत त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये, आणि म्हणून त्याचा परिणाम हा झालेला आहे. शहरी भागामध्ये आमची पिछेहाट आहेच, मान्यच करावी लागेल. पण मुंबई शहराबाबतीमध्ये मी तुम्हाला अगदी पर्टिक्युलर सांगितलं की मुंबई शहरामध्ये आम्ही एक संघ टीम म्हणून आम्ही लढलोच नाही.
लढले नाही.